सर्वांना स्वागत आहे तुमचं Priyanka recipe मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत mutton hotel style mutton dry gravy. तर इथे मी अर्धा किलो मटण हे स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि हे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये हे मटण आहे. तर हे कुकरमध्ये आता आपण शिजण्यासाठी टाकून देणार आहोत. तर इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचे तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि आपलं मटण हे छान असं धुवून घेतलेलं आहे 4 ते 5 पाण्याने. आणि हे मटण आता या तेलामध्ये छान असं आपण 1 ते 2 मिनटं छान असं परतून घेणार आहोत. तर ही हॉटेल स्टाईल ड्राय मटन ग्रेव्हीची रेसिपी आज आपण करणार आहोत. यामध्ये अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच मीठ यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि 2 मिनटं छान या तेलामध्ये आपल्याला फ्राय करायचं आहे. तर मटणाचंच पाणी याला सुटतं. तर आपण आता याला 2 मिनटं छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करून घेणार आहोत आणि हे मटण 3 ते 4 शिट्ट्यामध्ये आपण हे शिजून घेणार आहोत. तर तुमच्या कुकरच्या याच्यानुसार जसं तुमचं मटण लवकर शिजतं त्यानुसार तुम्ही कुकरच्या शिट्ट्या काढून घ्या. तर यामध्ये मी 1 ग्लास पाणी ॲड करून आता हे 4 ते 5 शिट्ट्यामध्ये आपण हे मटण छान असं शिजून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, तर इथे मटण मी शिजण्यासाठी टाकून घेतलेलं आहे. यानंतर आता आपण ग्रेव्ही संग खाण्यासाठी मी भाकरी बनवून घेत आहे. तर मटण शिजतो मी इथे भाकरीची रेसिपी देखील तुम्हाला दाखवत आहे. तर यामध्ये मी पीठ घेतलेलं आहे 1 वाटी, यामध्ये पाणी टाकून आता भाकर तयार करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, इथे मी 1 ते 2 भाकर बनवून घेत आहेत. छान असं बाजरीचं पीठ असं मळून घेतलेलं आहे आणि आता आपण छान भाकर बनवून घेतलेली आहे. आणि आता ही भाकर आता आपण छान असे तव्यावर भाजून घेणार आहोत. मटण शिजेपर्यंत मी ही इकडं भाकरीची रेसिपी देखील तुम्हाला दाखवत आहे. तर इथे मी आपली भाकर इथे बनवून घेतलेली आहे. त्यावर थोडंसं पाणी टाकून भाकर 1 मिनिटानंतर आपल्याला पलटायची आहे. तर अशाच पद्धतीने 1 ते 2 मिनिटं आपण छान अशी ही बाजरीची भाकर भाजून घेणार आहोत. तर इथे आपली भाकर इथे भाजून तयार झालेली आहे. परत मी दुसरी भाकर देखील इथे तयार करून घेतलेली आहे आणि आता ती देखील भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, तर इथे दुसरी भाकर देखील इथे भाजून तयार आहे. तर 1 ते 2 मिनटं आपले भाकर बनवण्यासाठी इथे लागतात. तर इथे आपली बाजरीची भाकर इथे तयार झालेली आहे आणि आता यानंतर आता आपण मटणाच्या ग्रेव्हीसाठी आपण सामग्री बघणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपल्या इथे ग्रेव्ही संग खाण्यासाठी 2 भाकरी इथे तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही देखील ग्रेव्ही संग खाण्यासाठी अशाच पद्धतीने भाकरी बनवून घेऊ शकता. तर बघू शकता एकदम परफेक्ट आपली ही भाकरी इथे तयार झालेली आहे. यानंतर वाटण्यासाठी ते साहित्य घेतलेलं आहे. इथे एक टोमॅटो मी कापून घेतलेला आहे, 2 छोटी वाटी मी खोबरं घेतलेले आहे, 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहे, धने आणि एक कांदा भाजून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता हे सर्व मिश्रण आपण भाजून मी पहिलंच घेतलेलं आहे तव्यावर. आणि आता याची छान अशी ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे आपल्याला. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे सर्व वाटण इथे वाटून घेत आहेत आणि खोबऱ्याचे काप करून आपल्याला हे भाजून घेतले होते, ते काप देखील आपल्याला 2 भागामध्ये मी हे वाटून घेणार आहे. तर याची आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. तर अशाच पद्धतीने ही ग्रेव्ही मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहे आणि अशी आपली ही ग्रेव्ही इथे तयार आहे. तर चला आता फोडणी देऊया. कढईमध्ये मी इथे 2 ते 3 चमचे तेल ॲड करून घेतलेली आहे आणि आता यामध्ये आपण 2 चमचे काळा गरम मसाला ॲड करून घेणार आहोत आणि तुम्हाला 1 चमचा लाल मसाला, काश्मीरी लाल मसाला मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. अर्धा चम्मच आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि अर्धा चम्मच पुन्हा कांदा लसूण मसाला मी यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. पुन्हा 1 चमचा आपल्याला मटण मसाला यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. तर यानंतर वाटलेली ग्रेव्ही सर्व या फोडणीमध्ये मसाल्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर 2 ते 3 मिनटं छान अशी आपण ही ग्रेव्ही यामध्ये परतून घेऊया. तर तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं त्यानुसार तुम्ही यामध्ये मसाले ॲड करू शकता. तर इथे मी थोडंसं झणझणीतच भाजी बनवत आहे. तर इथे हॉटेल स्टाईल आपण mutton dry ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. तर खूप इझी ही रेसिपी होते. तर इथे 2 मिनटं छान अशी ग्रेव्ही तुम्ही चांगली जास्त परत छान 1 ते 2 मिनटं तेवढी तुम्हाला भाजी एकदम छान टेस्टी होते. तर अशाच पद्धतीने 2 ते 3 मिनटं इथे झालेली आहे आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत.
मीठ टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे 1 मिनटं छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर यामध्ये 4 ते 5 शिट्टे ते झालेले आहे आणि कुकर थंड करून इथे मटणसुद्धा आपलं शिजून तयार झालेलं आहे. तर नंतरून आपण हे शिजलेलं मटण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, शिजलेलं मटण यामध्ये टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजीचा थिकनेस जसा जाड पातळ हवा असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर इथे आपण ड्रायच करणार आहोत. तर इथे मी थोडंसं अर्धा ग्लास पाणी ॲड करून हे छान असं फ्राय करून घेतलेलं आहे आणि ग्रेव्ही ही ड्रायच ठेवलेली आहे. तुम्हाला जर पातळ ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाणी देखील ॲड करू शकता आणि थोडीशी पातळसुद्धा ग्रेव्ही करू शकता. तर इथे आपण ड्राय ग्रेव्ही बनवून घेत आहोत. तर इथे मी हे ड्रायच ठेवलेलं आहेत. तर अशाच पद्धतीने आपला हा mutton dry येथे तुम्हाला तयार झालेला आहे. यानंतर मी पुन्हा थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी होतं ते देखील यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि 2 ते 3 मिनटं छान असं भाजीला आपल्याला उकळून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं छान असं भाजी उकळून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला थंड करून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम तर्री अशी भाजीला आलेली आहे आणि कलरही खूप सुंदर असा आलेला आहे. तर एकदम अशी हॉटेल स्टाईल सारखी आपली ही mutton dry ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. यावर थोडीशी कोथिंबीर मी ॲड करून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, एकदम छान आणि मस्त खायला तर एकदम भन्नाट ही रेसिपी होते. तुम्हाला अशी ही मटण ग्रेव्हीची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, खूप सुंदर होते. नक्की केल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली आहे. तर 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर भाजी ही थंड करून घेतलेली आहे आणि आता आपली खाण्यासाठी इथे mutton dry gravy hotel style इथे तयार झालेली आहे. तर इथे सर्विंग डिशमध्ये 2 भाकर, कांदा आणि इथे ड्राय मटन ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. खूप सुंदर होते. रेसिपी आवडल्यास नक्की रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर काही चुकलं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. यानंतर इथे आपला हा mutton dry ग्रेव्हीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये रिप्लाय द्या आणि खूप खूप सपोर्ट करा. तुम्ही नॉनव्हेजच्या डिशेसला भरपूर सपोर्ट केलेला आहे, तर असाच तुमचा सपोर्ट कायम राहू द्या आणि कायम मला जास्तीत जास्त सपोर्ट करा. पुन्हा मी अशाच नॉनव्हेजच्या डिशेस भरपूर घेऊन येणार आहे. तर असा आपला हा ड्राय ग्रेव्ही मटण सुक्का इथे तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि जरूर सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.